काय आहे Carbon Credit आणि ट्रेडिंग? मोठे मोठे उद्योजक, राजकारणी, सेलिब्रिटी का करता आहेत पर्यावरण संरक्षणाचे काम आणि या माध्यमातून कोणती संधी साधली जाते आहे, याचे भविष्य काय आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. यात आपण सुरुवात करणार आहोत Carbon Credit म्हणजे काय? एकदम सोप्या शब्दात सांगायचे झाले, Carbon Credit हे एका प्रकारचे सर्टिफिकेट आहे की ज्याच्यातून कळते किती प्रमाणात कार्बन डायऑक्साईड किंवा हरितगृह वायूंचे उत्सर्जन वाचले आहे, कमी झाले आहे किंवा त्यांचे शोषण झाले आहे. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर एक Carbon Credit म्हणजे 1 टन कार्बन डायऑक्साईड वाचवणे किंवा तो वातावरणातून शोषून घेणे असा होतो. Carbon Credit System हे आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रगत, प्रगतशील, अप्रगत या देशांमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून पर्यावरणीय समतोल राखण्याचा प्रयत्न करत आहेत. आता आपण बघूयात Carbon Credit कसे तयार होतात. सौर ऊर्जा व पवन ऊर्जा वापरणे म्हणजे कार्बनचे उत्सर्जन कमी होणे, यातून Carbon Credit तयार होत असतो. त्याचप्रमाणे वनसंरक्षण, वृक्षारोपण हाही एक Carbon Credit मिळवण्याचा भाग आहे. याप्रमाणे जैविक खत प्रकल्प, जैविक शेती व ह्यांसारखे अनेक पर्याय ज्यातून पर्यावरणाला धोका निर्माण होत नाही, ते Carbon Credit निर्मितीसाठी कारणीभूत ठरतात. Carbon Credit कसे मिळवता येतील हे आपण बघितलं. आता आपण या व्हिडिओच्या मुख्य मुद्द्याकडे येऊत, तो म्हणजे कार्बन क्रेडिटची खरेदी विक्री. Carbon Credit खरेदी विक्री दोन भागात आहे. एक म्हणजे अनिवार्य कंप्लायन्स मार्केट आणि दुसरे म्हणजे स्वयंसेवी व्हॉलेंटरी मार्केट. प्रथम आपण अनिवार्य म्हणजे कंप्लायन्स मार्केट बघू. यामध्ये मोठमोठे उद्योगधंदे येतात. हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण बघू. समजा ABC या कंपनीला सरकारने कार्बन उत्सर्जनाची मर्यादा दिली आहे 10,000 मॅट्रिक टन वर्षाला, परंतु कंपनीने 12,000 मॅट्रिक टन कार्बनचे उत्सर्जन केलं, म्हणजे 2,000 मॅट्रिक टन जास्तीचे कार्बन उत्सर्जन केले. ते कंपनीला खरेदी करावे लागेल. यासाठी कंपनीकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे दुसऱ्या कंपनीकडे उरलेले Carbon Credit खरेदी करणे आणि आपले 2,000 मॅट्रिक टनचे कार्बन क्रेडिटचा कोटा पूर्ण करणे. आणि दुसरा पर्याय म्हणजे NGO व त्यासारख्या दुसऱ्या संस्था ज्या कार्बन ट्रेडिंगसाठी नोंदणीकृत आहेत त्यांकडून ते Carbon Credit खरेदी करणे. आपण आता दुसरा भाग बघू, त्यात स्वयंसेवी किंवा व्हॉलेंटरी मार्केट येते. यात पण दोन भाग आहेत. एक म्हणजे Carbon Credit तयार करून विकणे, त्यासाठी वृक्ष लागवड करून कार्बनचे शोषण किती झाले आहे हे ठरवणे. त्यासाठी सरकारी व सरकार मान्य संस्था नियमन करून आणि नियमात बसून कार्बन उत्सर्जन मोजतात. त्याचबरोबर शेती, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांमुळे कार्बनचे उत्सर्जन किती प्रमाणात कमी झाले यावरून Carbon Credit तयार होतात.
स्वयंसेवी व्यापारामध्ये दुसरा भाग आहे CSR ESGसाठी काही संस्था व कंपन्या Carbon Credit खरेदी करतात तो. आतापर्यंत आपण Carbon Credit म्हणजे काय, कार्बन क्रेडिटची ट्रेडिंग आणि ते तयार कसे होतात ह्या गोष्टी बघितल्या. इथून पुढच्या भागात आपण भारताची स्थिती काय आहे यामध्ये हे बघणार आहोत. 2022मध्ये एनर्जी कन्झर्वेशन बिल अमेंड केले गेले. ह्यात कार्बन ट्रेडिंगची स्कीम सुरू करण्याचा अधिकार आपल्या सरकारला मिळाला व त्यातून Carbon Credit प्रमाणपत्र तयार करणे, वाटप करणे, व्यापार करणे याला मान्यता मिळाली. CCTS Carbon Credit Trading Scheme 2023मध्ये आली. त्या अंतर्गत Bureau of Energy Efficiency BEE हे संस्था धोरण तयार करण्याचं काम करते. 2 number Grid Control of India GCLIL ही संस्था क्रेडिटचं रजिस्ट्रेशन आणि व्यवहार करण्याचं काम करते. त्यानंतर Central Electricity Regulatory Commission CERC ही संस्था व्यवहाराचं नियमन म्हणजेच रेग्युलेशन ऑफ ट्रेडिंग करण्याचं काम करते. या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत पहिल्या भागात Carbon Credit म्हणजे काय, त्याची ट्रेडिंग आणि भारतात Carbon Credit आणि ट्रेडिंगची स्थिती व त्या कोणत्या संस्था अंतर्गत काम करते हे बघितले. ह्या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात आपण बघणार आहोत की अनेक मोठे उद्योजक, सेलिब्रिटी इतके अचानकपणे पर्यावरणाच्या प्रेमात का पडले आणि कुठली संधी साधण्याचा ते प्रयत्न करत आहे. तर ह्यामध्ये आपण फक्त भारताचा विचार केला तर 2023मध्ये Carbon Credit मार्केटचे उत्पन्न हे जवळपास 4010.5 मिलियन US dollar इतके होते, म्हणजे सरासरी 33,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त. आणि हेच 2030पर्यंत 49,448.6 मिलियन US डॉलरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच 4 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त याचं उत्पन्न होणार आहे. आणि यामध्ये आपण विचार जर केला तर ॲन्युअल कंपाऊंड ग्रोथ रेट हा 43%पेक्षा जास्त आहे. आता आपण बघूयात की पर्यावरणाच्या प्रेमात पडलेल्या लोकांचा भर जो आहे तो NGO त्यासारख्या अनेक स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून उत्पन्नाचा वाटा हा 2023पर्यंत 122.7 मिलियन US dollar म्हणजेच 10,500 कोटी रुपयांपेक्षा जास्त होतो. आणि हेच 2030पर्यंत 11,058.6 मिलियन US डॉलरच्या जवळपास जाईल, म्हणजेच 1,00,800 कोटी रुपयांपेक्षाही मोठं हे मार्केट वाढणार आहे. आणि मुख्य कारण हेच आहे. म्हणूनच वनसेवा, संरक्षण, पर्यावरणीय सेवा, प्राणी सेवा, संवर्धन अशा अनेक कारणांच्या माध्यमातून एका प्रकारचे कॉर्पोरेट पर्यावरणीय प्रेमाचे कारण आहे Carbon Credit and Trading System. तरी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह आपल्या यूट्यूब चॅनलवर YouTuber ADVOCATE. धन्यवाद.